महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला रोजगार मिळावा यासाठी मुंबई असू दे किंवा ठाणे असू दे, महानगरपालिकेच्या मार्फत आरे सरिता असे दुग्ध स्टॉल देण्यात आले होते. परंतु आता आरे कंपनी हयात नसल्यामुळे त्या स्टॉल धारकांना कोणी वाली उरला नाही. यासाठी मिरा भाईंदर शहरातले आरे स्टॉल धारकांचे अध्यक्ष गेले कित्येक वर्ष मिरा भाईंदर महानगरपालिकेच्या पायऱ्या झिजवत आहेत. आरे स्टॉल धारकांना न्याय मिळावा यासाठी आज मनसेचं शिष्टमंडळ मिरा भाईंदर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त मनोरकर आज यांची भेट घेतली. या संपूर्ण विषयामध्ये त्यांची कोणत्या कोणत्या विषयावरती चर्चा झाली आपण जाणून घेऊ.
हे स्टॉलधारक जेवढे स्टॉलधारक आहेत त्यांनी महाराष्ट्र निर्माण सेनेमध्ये प्रवेश केलेला आणि ते प्रवेश केल्यानंतर आम्ही त्यांच्या बाजूने उभे राहिलो. आम्ही महानगरपालिकेचे पत्रव्यवहार केले, मंत्रालयामध्ये पत्रव्यवहार केले, परत जिल्हाधिकाऱ्यांना पण पत्रव्यवहार केलेले. तर कारण असं होतं की जेवढे स्टॉलधारक आहेत ते दिशाभूल होते, कारण आरे आज बंद झालेले आहे. त्या पद्धतीने जेवढे स्टॉलधारक आहेत ते कुठेतरी म्हणजे दिशाभूल होत होते. तर आमचं असं म्हणणं होतं की जे स्टॉलधारक आहेत त्यांना कुठलं तरी एक <clears throat> शेतकरी स तुमची संस्था आहे, गोकुल असेल, बरं वारणा असेल किंवा इतर जे स संस्था आहेत त्यांना देण्यात यावं, जेणेकरून नगरपालिकेला पण त्यांचा रेव्हेन्यू जो आहे ते पण एकदम प्रॉ प्रॉपर याच्या टायमावर मिळेल आणि त्याला कुठेतरी एक चांगली एक शिस्त लागेल. कारण स्टॉलधारक असल्यामुळे काय होतं, काय काय स्टॉलधारक बेकायदेशीर धंदा करतात, त्या ठिकाणी बेकायदेशीर माल विक्री करतात. तर तसा कुठे प्रकार होता का म्हणजे नगरपालिकेच्या हद्दीमध्ये त्यांच्या मॉनिटरिंगमध्ये राहावं या उद्देशाने आमचं एक पत्रव्यवहार संजय सावंत साहेबांनी केलेला. दोन वर्षापासून त्यांनी हा ला विषय लावून धरलेला, पण हा कुठे ना कुठेतरी पॉझिटिव्ह मोडवर आता नगरपालिका आलेली आहे. मनोरकर साहेबांच्या इथे या ठिकाणी आमची बैठक झाली, फार पॉझिटिव्ह रीतीने जी बैठक झाली. त्यांनी आंदोलनाचा इशारा दिलेला, तर नगरपालिकेने त्यांना सोमवारी आम्ही आंदोलन करतो असं नाही संजय सावंत साहेबांनी सांगितलेलं, पण त्यांनी मंगळवारची आम्हाला डेट दिली की तुम्ही मंगळवारी या, आपण काय असेल तर रितसर आपण बसू आणि तो विषय संपवू. तर त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला, त्यांचा मी मनापासून धन्यवाद मानतो. आणि स्टॉलधारकाबाबतीत चांगली शिस्त लागावी या हेतूने आपण हे पाऊल उचललेलं आहे. आता मला वाटतं महाराष्ट्र निर्माण सेनेकडे आल्यानंतर त्यांना एक पॉझिटिव्ह रिप्लाय मिळालेला आहे. तर मला वाटतं ह्याच्यानंतरची जी काय सम हे असतील अडीअडचणी ते तुम्हाला संजय सावंत तुमच्यासमोर मांडतील.
नक्की सावंत साहेब, तुम्ही आरे स्टॉल धारकांचं नेतृत्व करत आहात. एक आंदोलनाचा इशारा दिल्याच्या नंतर तुम्ही महानगरपालिकेचे अतिरिक्त उपायुक्त तुम्हाला भेटण्यासाठी बोलवतात, चर्चा होते, काय नक्की तुमच्या मागण्या, नक्की विषय काय?
सर्वप्रथम मीरा भाईंदरचे जे अतिरिक्त आयुक्त आहेत त्यांना धन्यवाद. आणि त्याहीपेक्षा स पुढे जाऊन मी म्हणेन की आदरणीय आमचे दादा, आमचे राणेसाहेब यांचे खूप खूप आभार मी सर्व आरे स्टॉल धारकांच्या वतीने मी सर्वप्रथम मी मांडतो. आता विषय असा आहे की गेल्या दोन ते तीन वर्षापासून, साधारण तीन वर्ष झाली असतील, आम्ही या विषयावर हा मुद्दे लावून धरले की मिरा भाईंदर क्षेत्रात जे काही आरे दूध केंद्र आहेत त्या दूध केंद्रधारकांना म्हणजे काहीतरी त्यांचं भविष्य हा महत्त्वाचा विषय आहे. आणि आरे डेअरी बंद झाल्यामुळे त्यांचं भविष्य धोक्यात आलेलं. तर आम्हाला आम्ही काहीतरी त्यासाठी प्रयत्न सुरू केले संघटनेने. आता ही जी संघटना ही संपूर्ण आरे स्टॉल धारकांची आहे. एक दोन चार आरे स्टॉल धारक सोडले तर बाकी सगळे आरे स्टॉल धारक त्यांच्या या संघटनेचे सदस्य आहेत. त्या अन्वये आम्ही पण विचार केला की काही गोष्टी पालिका ऐकत नाही आमचं. मग त्यावेळी आम्ही आपण म्हणतो ना, जे लोहा लोहे को काटता है, त्या हिशोबाने आम्ही विचार केला की आपल्याला ह्यांना कडव्या भूताला कडवा भगतच लागणार, म्हणून आम्ही मनसेचा एक सपोर्ट घेतला. आणि आदरणीय राणे साहेबांनी आम्हाला तसं आश्वासन दिलं होतं की तुमचे हे सगळे विषय आम्ही मनसेच्या धर्तीवर आम्ही म म मार्गी लावू. त्या अन्वये अन्वये त्यांनी आज पुढाकार घेतला, त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि यापुढे जायचं सा जाऊन सांगायचं म्हटलं तर आज बैठक लावली, कारण की मनसेने इशारा दिला होता. मनसेचा इशारा हे मनसे फॅक्टर आहे. आज मनसेच्या स्टाईलनी एक म्हणतात ना, एक पत्र व्यवहार झाला किंवा त्यांना ते इशारा मिळाला की बाबा हे येतील. आणि
तुम्ही ज्या मागण्या केलेल्या त्याच्यामध्ये आरे स्टॉल धारकावरती नक्की कुठला परिणाम होतोय, काय दुष्परिणाम होतो ते जरा सांगा.
विषय असा येतो की आता आरे दूध येत नाही आहे, आरे दूध केंद्रावर दूध आरे दूध येत नाही. उद्या कोणी जर विचारून सांगितलं की बाबा तुमचं आरे दूध येत नाही, उद्या त्यांचा धोक्यात येऊ शकतो. म्हणून आम्हाला पर्यायी व्यवस्था म्हणून कुठल्या तरी हे करा करण्यापेक्षा आम्ही काय केलं, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचे जे दूध संघ आहेत, सहकारी संघ आहेत, तर त्यांचं सहकारी संघाचं आम्ही दूध आमच्या दू दूध केंद्रावर ठेवायची आम्ही इच्छा व्यक्त केली. आणि त्या अन्वये आम्ही सर्व त्या सहकारी संघांना भेट दिली.
म्हणजे तुमची अशी मागणी आहे का आता आरे कंपनी ही हयात नसल्यामुळे आमचे जे आरे स्टॉलचे धारक आहेत त्यांनी वेगळी शेतकरी संघटना असेल याच्यामध्ये समाविष्ट करून घ्यावी?
नक्कीच, पण आमचं म्हणणं काय की गोकुळ असेल, गोदावरी असेल, वारणा असेल, कृष्णा असेल, असे जे महाराष्ट्र शा शासनाचे जे सहकारी संघ आहेत, दूध संघ जे आपल्या शेतकऱ्यांचे आहेत, आपण शेतकऱ्यांप्रती काहीतरी देणं लागतो ना. मग आमचं तेच म्हणणं आहे की आपल्याला शेतकऱ्यांचं काहीतरी देणं लागतो. तर या त्यान्वयी त्यांचं इथलं दूध आपण विक्री केली, इथल्या मिरा भाईंदरच्या जनतेला शुद्ध दूध मिळायला नको का? आज किती दूध दुधामध्ये आज भेसळ होते, मग हे शुद्ध आणि स्वस्त रास्त दरात येणारं दूध आपण का नको पोचवायला?
आजच्या चर्चेमध्ये उपायुक्त यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
आम्हाला नक्कीच आजची जी भेट होती, जी ते बैठक केली होती, ती खरोखर एकदम पॉझिटिव्ह झाली आणि प्रथमच ही अशी ब आमची बैठक झाली आणि खूप त्यांनी चांगल्यापैकी आश्वासन दिलेलं आहे. पण आम्ही येत्या पंधरा दिवसात आम्ही ही वाट बघू. पंधरा दिवसात त्यांनी ही सगळी ठोस उपाययोजना नाही केली तर आम्ही मनसे स्टाईलनी न त्यांना आम्ही सांगणारही नाही, पत्र देणार नाही, आम्ही सरळ आंदोलन करणार. कारण काय, हा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा विषय, हा येथील जनतेच्या आरोग्याचा विषय आहे आणि इथ इथल्या ह्या गोरगरीब मराठी जनतेचा, मराठी माणसाचं जे स्टॉल आहेत, हे स्टॉल धारक जे आहेत ते बहुतांश मराठी माणसं आहेत, त्यांचा रोजगाराचा प्रश्न आहे. म्हणून आप आम्ही आरे स्टॉल धारक संघटनेने आणि मनसेच्या वतीने आणि संदीप राणे साहेबांनी पुढाकार घेऊन हा विषय मार्गी लावला. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.